कोल्हापुरातून, कारण कोल्हापुरात जवानाच्या पत्नीने आत्महत्या केली आहे.
अतिशय दुःखद आणि धक्कादायक बातमी. सुरुवातीलाच आपल्या दोन चिमुकल्यांसह स्वतःला या महिलेनं पेटवून घेतलंय.
शाहूवाडी तालुक्यातील नेर्ले येथील ही धक्कादायक घटना आहे.
आणि या महिलेचं नाव आहे स्वाती महेश पाटील. त्यांनी जवानाची पत्नी आणि त्यांनी आत्महत्या केली आहे. विभावरी आणि शिवांश या आपल्या दोन चिमुरड्यांचाही त्यात मृत्यू झालाय.
खरं तर या आत्महत्येचं कारण नेमकं काय आहे ते अस्पष्ट आहे. मुलीचं वय चार वर्ष होतं तर मुलांचं मुलाचं वय अवघं एकच वर्ष होतं. आता या चिमुकल्यांना घेऊन त्यांनी का आत्महत्या केली याचा तपास पोलीस करतायत.
या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. विजय केसरकर आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. विजय, काय कारण आत्महत्येचं आणि एक जवानाची पत्नी आहे?
श्वेता, खरोखरच एक धक्कादायक घटना म्हणावी लागेल की एका जवानाच्या पत्नीनं कोल्हापूरच्या शाहूवाडी तालुक्यातील नेर्ले या ठिकाणी आत्महत्या केली आणि आपल्या दोन चिमुकल्यांच्या सुद्धा आत्महत्या केली. त्यामुळे परिसरात एकच हळहळ व्यक्त केली जाते. swati patil असं त्यांचं नाव आहे आणि त्यांचे पती आहेत ते सैन्यामध्ये आहेत, सध्या ते राजस्थान येथे सेवेमध्ये आहेत. एक वर्षापूर्वीच त्यांनी ते आहेत त्या स्वाती आहेत त्या कोल्हापूरच्या नेर्ले या गावामध्ये आल्या होत्या आणि नुकताच त्यांचा जो पहिला जो मुलगा आहे छोटा, त्याचा वाढदिवस देखील मोठ्या थाटामाटात केला होता. मात्र आता ही धक्कादायक घटना आहे ती समोर आलेली. नेमकं कारण आहे ते अद्याप समजू शकलं नाही. मात्र पोलीस आहेत ते घटनास्थळी आहेत आणि ज्या swati patil आहेत त्यांच्या माहेरच्या लोकांकडून देखील संताप व्यक्त संताप आहे तो व्यक्त केला जातोय आणि त्यांच्या माहेरच्या मंडळींना आता आता अशी माहिती मिळते की संशय व्यक्त केला की आत्महत्या आहे की घातपात असा संशय देखील त्या माहेरच्या लोकांनी व्यक्त केला आहे.
हम्म. बर बिलकुल, धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
एकूणच जर या घटनेकडे जर बघितलं.
आणि पोलीस आता तपास करतीलच नेमकं हे काय प्रकरण आहे, जसं संशय व्यक्त केला जातोय आत्महत्या की हत्या.